सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती, शैक्षणिक घडामोडी या संदर्भातल्या माहिती आपण या चॅनलला पाहतोय. मला अनेक उमेदवारांचे फोन आले, मेसेज आले की सर, निवडणूक आयोगाने परवानगी नाकारली आहे का? या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु हे सर्वांना माहिती आहे की सध्या निवडणूक आयोगाकडे सर्व उमेदवारांचं लक्ष लागलेलं आहे, कारण जोपर्यंत निवडणूक आयोग परवानगी देणार नाही तोपर्यंत उर्वरित कन्वर्ट राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल किंवा ज्या जिल्हा परिषदेचं समुपदेशन झालेलं आहे, ऑर्डर्स बाकी आहेत किंवा ज्यांचं समुपदेशनसुद्धा बाकी आहे, अशा जिल्हा परिषदेच्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या मिळणार नाहीत. तर त्यामुळे या सर्व अभियोग्यताधारकांचं लक्ष आता निवडणूक आयोगाच्या त्या निर्णयाकडे लागलेलं आहे. खरं तर एस एम पी I एलमुळं आणि अशीच एक घटना आपण मागे पाहिली की अलाहाबाद कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला होता आणि ज्यामध्ये निवडणुकामुळे कोड ऑफ कंडक्ट जो त्या ठिकाणी लागलेला होता, तर त्या ठिकाणी अशी कुठला प्रावधान नाही आहे की जे संस्थेला शिक्षक भरतीमध्ये म्हणजे बंदी आणू शकतो, असं कुठला नियम नाही आहे, असं त्या अलाहाबाद हायकोर्टाने सांगितलेलं होतं. त्यामुळं आपलीसुद्धा एस एम पी एल दाखल असल्याकारणाने कदाचित निवडणूक आयोग या निर्णयाला म्हणजे हिरवा हिरवी झेंडी देईल असं आपल्याला सर्वांना गृहीत धरून आपण त्या ठिकाणी चालू आहे. तर ती जी आ तो जो अहवाल त्या ठिकाणी पाठवला आहे, नेमका तो अहवाल केव्हा गेला आहे हे पण आप आपल्या अनेक उमेदवारांमध्ये संभ्रम आहे, कारण काही जण म्हणताय आठ दिवस झाले, काही जण दोन दिवस, काही काही जण आत्ता पाठवला आहे. तर तीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी सी टी ई टीचा पेपर जे उमेदवार पास नसतील त्यांना पुन्हा सूचना आहे की आज शेवटचा दिवस आहे, अजूनही वेळ आहे. जो उमेदवार पास नाही आहेत त्यांनी कुठलंही हलगर्जीपणा न करता त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्यावा. जे उमेदवार पास नाही आहेत, जो पहिला पेपर पास असतील दुसरा नसेल, अशाही उमेदवारांनी तो पेपर द्यावा, कारण परत जर थर्ड टेट झाली तर ही सुद्धा संधी तुमच्या हातून जाईल. त्या कारणाने याकडे कुठलंही दुर्लक्ष तुम्ही करू नये, एवढी आव्हान या ठिकाणी करतो. दुसरं म्हणजे आपण आपल्याला बघायचं की निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी प्रस्ताव जो आहे तो दोन दिवसाआधी गेलेला आहे आणि दोन दिवसाआधी गेल्यामुळं आता काही उमेदवारांनी त्या ठिकाणी संभ्रम निर्माण केला आहे की निवडणूक आयोगाने तो प्रस्ताव फेटाळला आहे. प्रस्ताव त्या ठिकाणी निवडणूक आयोग फेटाळत नाही, तर त्याच्यामध्ये एकतर डिक्लाइन म्हणून देईल ते, किंवा त्याला काही अटी शर्ती असतील, किंवा ज्यांना ते जे मी तुम्हाला प्रस्ताव सांगितला होता की ते तीन चार वेगवेगळ्या मागण्या घेऊन पाठवलेला आहे, त्यामुळे कुठल्या मागण्याला ते पाठी ते हिरवी झेंडी देतात, कुठल्या मागण्याला ते डिक्लाइन करतात, कुठल्या मागण्या ॲक्सेप्ट करतात, तर ते आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागणार आहे. आणि येत्या दोन दिवसाआधी तो प्रस्ताव गेला आहे, म्हणजे एक आठवडा आपण गृहीत धरून चालूया. एक आठवड्यामध्ये त्यांच्याकडनं काही ना काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय त्या ठिकाणी येईल आणि जर तो पॉझिटिव्ह निर्णय आला तर पुढील प्रक्रियेसाठी आपल्या भरतीला कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळं अजून आठवडाभर आपल्याला या निर्णयाची वाट बघावी लागणार आहे, कारण दोनच दिवसाआधी मुख्य सेक्रेटरीकडनं तो प्रस्ताव निवडणूक आयोगाला गेलेला आहे. अनेक उमेदवार त्या ठिकाणी आस लावून धरले बसलेले होते की मागे, कारण मागच्या वेळेससुद्धा आपण बघितलं आहे की हा प्रस्ताव हा मागच्या आठवड्यात जाणार होता पण तो गेला नव्हता. त्यामुळं आत्ता दोन दिवसाआधी तो गेलेला आहे आणि आपण एक आठ ता जवळपास एक दहा बारा तारखेपर्यंत वाट बघू, दहा तारखेपर्यंत निश्चितपणे दहा तारखेच्या आत त्या ठिकाणी त्या प्रस्तावावरती काही ना काहीतरी सोल्युशन हे निवडणूक आयोगाकडनं येईल आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया ही भरती संदर्भातली सुरू होईल. एवढीच महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. कमेंट बॉक्समध्ये ज्या उमेदवारांना म्हणजे कुठल्या भरती संदर्भातल्या अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, जेणेकरून उद्या आपण संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह घेऊया. त्या लाईव्हच्या माध्यमातून मुलांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी त्या लाईव्हच्या माध्यमातून सोडायचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्हाला जे जे काही विचारायचं असेल किंवा जे जे काही तुमच्या अडचणी असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.